सरकारी वीज कंपन्यांचे खाजगीकरण करण्याचा केंद्र व राज्य शासनाच्या विरोधात महाराष्ट्र राज्य विद्युत कर्मचारी अभियंते अधिकारी कृती समिती नांदेडच्या वतीने आज देशव्यापी बंदमध्ये सहभाग नोंदवून कृती समितीच्या वतीने नांदेड परिमंडळाच्या महावितरण अधीक्षक अभियंता मुख्य कार्यालयासमोर सरकारच्या विरोधात जोरदार घोषणा देत आपला विरोध व्यक्त केला. या देशव्यापी बंदमध्ये अभयराज कदम, जगन गोनारकर, शंकर घुले, जयप्रकाश देशव्रता, लक्ष्मीकांत वाघमारे, संतराम यांच्यासह महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय विद्युत कर्मचारी व एकूण सहा संघटनांचे महाराष्ट्र राज्य विद्युत कर्मचारी अभियंते अधिकारी मोठ्या संख्येत उपस्थित होते.
सर्व संघटना कृती समितीचा, संपकरी सर्व संघटना कृती समितीचा, हम सब कामगार विरोधी धोरण राबवणाऱ्या सरकारचा, कामगार विरोधी धोरण राबवणाऱ्या सरकारचा, कामगार कायदे रद्द करून फक्त चारशे आवाज दो. हम सब, हम सब, हम सब, हम संपकरी कृती समितीचा, हम सब कामगार विरोधी या सरकारचा, कामगार विरोधी या केंद्र सरकारचा, हम सब, हम सब.
मी शंकर मारुती घुले, मागासवर्गीय संघटन झोन अध्यक्ष. आजचा जो हा जो आमचा लढा आहे हा देशव्यापी संप आहे जो पुऱ्या भारतभर चालू आहे. याचं कारण असं आहे की येणाऱ्या काळामध्ये जे राजकीय लोक आहेत, आपले मुख्यमंत्री महोदय यांना आणि ऊर्जा मंत्री महोदय यांना महावितरण कंपनी जे आशिया खंडा खंडातील एक नंबरची कंपनी आहे तिला साफ साफ प्रायव्हेटेशनकडे नेण्याचा उद्देश चालू आहे. त्यामुळे त्यामुळे आज ही आमची कृती समिती व मागासवर्गीय संघटनेने हे पुकारलेला हा राज्य देशव्यापी संप आहे. त्याच्यामध्ये आमच्या मागण्या मुंबई, पुणे, नागपूर, औरंगाबाद विभागात जे खाजगीकरण होत होत आहे त्या थांबवण्याचा उद्देश हा हा कृती समितीचा आहे आणि मागासवर्गीय संघटनेचा आहे. त्याच्यानंतर रिस्ट्रक्चरिंगच्या नावाखाली महावितरण कंपनीमधील स्थायी पदे नष्ट करण्याचे जे षडयंत्र चालू आहे त्याच्या विरोधामध्ये हे कृती समिती आणि आमचं संघटन आहे. त्याच्यानंतर राज्यातील जे तीनशे एकोणतीस सबस्टेशन आहेत त्या तीनशे एकोणतीस सबस्टेशनमध्ये जे रिक्त पदे आहेत ती भरती करण्यात यावी व त्या ठिकाणी जे घट चालू आहे की प्रायव्हेटेशनसाठी गुत्तेदारामार्फत माणसं देण्यात येईल, त्याच्यामुळे तो मागासवर्गीयाचा पहिले अनुशेष भरण्यात यावा.
मी अभयराज कदम, महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटनेचा औरंगाबाद परिमंडळ अध्यक्ष आहे व महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटन हे स्वतंत्र मजदूर युनियन याच्याशी संलग्न आहे, जे की देश पातळीवरचं एक आंबेडकरवादी बहुजन विचारधारेला आणि बहुजनांना न्याय देणारं संघटन आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही या ठिकाणी बंदमध्ये सामील आहोत, संप पुकारलेला आहे. त्याचं मूळ कारण म्हणजे याच्यामध्ये शासनाच्या वीज समांतर धोरणाचा आम्ही धिक्कार करत आहोत. त्याच्यानंतर रिस्ट्रक्चरिंगच्या नावाखाली जी स्थायी पदे नष्ट करण्याचा जे घाट घातला आहे कंपनीने, त्याचाही आम्ही या ठिकाणी विरोध करत आहोत. व महावितरणमधील तीनशे एकोणतीस उपकेंद्राचे खाजगीकरण करण्यात येणार आहे व खाजगीकरणाच्याद्वारे आरक्षण सरकार हटवते काय याची संभावना म्हणजे नाकारता येत नाही, त्यामुळे आम्ही या ठिकाणी निषेध करत आहोत. यानंतर बत्तीस हजार रिक्त पदे मागासवर्गीयाच्या अनुशेषासह भरावी ही आमची मागणी आहे, प्रमुख मागणी आहे. आणि तसेच जे सर्व स्तरातून जे तरुण मुलं कंपनीमध्ये भरती होतात तर त्यांना तीन वर्ष वर्षाच्या कंत्राटी पद्धतीवर ठेवल्या जातं व त्यानंतर त्यांना एक मोबदला म्हणून एक ठराविक रक्कम दिल्या दिल्या जाते, पण ती तशी न देता त्याऐवजी त्यांना स्थायी भरती करावी अशी आमची एक मागणी आहे. त्यानंतर मागासवर्गीय कर्मचाऱ्यांना जे पदोन्नतीबद्दल मधील आरक्षण नाकारले आहे ते पदोन्नतीमधील आरक्षण त्यांना देण्यात यावं व खुल्या प्रवर्गासह पदोन्नतीमधील आरक्षण पदे त्यांना देण्यात यावीत यासाठी हे आम्ही आंदोलन करत आहोत. तसेच वीज करण्याचे वीज कंपन्यांचे जे खाजगीकरण करण्यात येत आहे वेगवेगळ्या माध्यमातून ते पण बंद झाले पाहिजे यासाठी आम्ही या ठिकाणी संप करत आहोत. आणि तीन कंपन्यातील रिक्त पदे मागासवर्गीयाच्या अनुशेषा अनुशेषासह भरावीत यासाठी यासाठी आम्ही संप करत आहोत. मागासवर्गीय संघटन <clears throat> यांनी जरी या संपासाठी स्वतंत्र नोटीस दिली असली तरी सर्व कामगारांच्या ज्या मूलभूत अधिकारावर जर गदा आली तर त्यासाठी वेळोवेळी मागासवर्गीय संघटन हे सर्वांच्या सोबत आलेलं आहे. कारण या संघटनेचंच ब्रीद आहे की मागासवर्गीय संघटन हे सामाजिक क्रांतीचं हत्यार आहे.
आज संपूर्ण देशामध्ये जेवढे काही महामंडळ आहेत आणि गव्हर्नमेंट सेक्टरच्या काही कंपन्या आहेत ते सगळे आज आंदोलनामध्ये उतरलेले आहेत. याला पार्श्वभूमी अशी आहे, या सरकारचं धोरण, या सरकारने सरसगट संविधानिक अधिकाराचं उल्लंघन करण्याचा पायंडा पडला आहे. सगळे संवैधानिक अधिकार नष्ट करण्याचा प्रयत्न चालू आहे. मागासवर्गीयांना संपवण्याचा घाट चालू आहे. सगळं आरक्षण नष्ट केलेलं आहे, पदोन्नतीमधील आरक्षण नष्ट केलेलं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, सरकार चालवायचं कशासाठी, विद्युत महामंडळ चालवायचं कशासाठी, याचे काही मार्गदर्शक तत्वे आहेत. हे काही नफा तोट्यासाठी चालत नसतं महामंडळ.
सरकारनं चालवणाऱ्या ज्या इन्स्टिट्यूशन्स आहेत त्या फक्त जनतेची सेवा करण्यासाठी आहे. या सरकारनं सरळ सरळ नफेखोरी चालू केलेली आहे आणि धनदांडग्यांच्या घशामध्ये हे सरकार सगळे महामंडळ, सगळ्या कंपन्या घशात घालणार आहे. आज महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी ही आशिया खंडामध्ये एक नंबरची कंपनी आहे. महाराष्ट्राच्या वार्षिक अर्थसंकल्पापेक्षा या कंपनीचा महसूल जास्त आहे.
तुमचं मागणं मागणं काय तुमचं?
मागणं आमचं असं आहे की हे सरकार काही धनदांडग्यांसाठी, उद्योगपतीसाठी काम करत आहे. हे महावितरण कंपनी आज फायद्यात असताना सुद्धा काही उद्योगपतींना अगोदर दिली होती, नागपूर दिलं होतं, औरंगाबाद दिलं, सगळं दिवार खो दिवाळखोरीत काढलं होतं आणि पुन्हा तोच प्रकार होणार आहे. तीनशे एकोणतीस सबस्टेशन जे प्रायव्हेटला दिले देण्याचा घाट चालू आहे. फक्त एक व्यक्ती आहे देशामधला, फक्त एक व्यक्ती जो त्या टेंडरचे फक्त रूल्स रेग्युलेशन पार करू शकतो, दुसऱ्याला कुणालाही टेंडर देणार नाही ते. आणि ही सुरुवात आहे. आणि देशाला विकायचा, इथल्या पंच्याऐंशी टक्के बहुजन समाजाला विकायचा घाट या सरकारनं घातलेला आहे.